नमस्कार मंडळी, आज आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशी निमित्त आमच्या घरी उपवासाचे साबुदाण्याचे वडे तयार होत आहेत. ह्या वड्यांची रेसिपी सोनाली म्हणाली की आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांना दाखवूया. सो आज खास उपवास आहे घरी सगळ्यांचाच, तर स्पेशल आमच्या घरी साबुदाण्याचे वडे तयार होत आहेत. हे उपवासाचे वडे मस्तपैकी इथे कुरकुरीत कसे बनवतात ना ते आपण पाहणार आहोत. चला बघूया साहित्य काय काय घेतले सोनालीने. तर मंडळी, आज आपण घरी आहोत तर बॅकग्राऊंड नॉईज तर थोडा येईल, आवाज वगैरे येईल. विहा खेळते आईसोबत तर तो देखील आवाज येईल. सोनाली, काय काय साहित्य घेतलंय जरा साबुदाणा वड्यासाठी?
साबुदाणा भिजवून घेतलाय.
अच्छा, किती? 4-5 तास तरी भिजत ठेवलंस ना?
हो हो.
बरोबर, छानपैकी भिजलं, दाखव जरा.
हो, भिजलाय चांगलं.
हां,
जास्त पाणी नाही ठेवायचं.
अच्छा
एक बटाटा घेतलाय, दोन घेतले छोटे छोटे.
अच्छा,
जिरं घेतलंय.
बटाटा उकडून घेतलाय ना?
हो, उकडून घेतलं.
बरं, हां
जिरं घेतलंय आणि मिरची, थोडी कोथिंबीर, साखर
हां हां, अच्छा,
आणि दाण्याचं कूट आहे, शेंगदाण्याचं.
शेंगदाण्याचं कूट घेतलंयस मिक्सरमध्ये वाटून.
हो, आणि थोडं मीठ चवीपुरतं.
हां, अच्छा, चवीपुरतं मीठ ॲड करायचं. बरं, आता कृती काय आहे, म्हणजे कसं काय बनवणार तू, सुरुवात कशी?
हो. आता आधी बटाटा हे करून घेते.
स्मॅश करून घ्यायचं बारीक. बरं, हे साबुदाणामध्येच टाकायचं भिजवलेलं, एकत्र स्मॅश करायचं की काही मंडळी याला दरदरीत वाटून घेतात ना मिक्सरमध्ये साबुदाण्याला?
हो. हो, एकच. हो.
अख्खे पण घेऊ शकतो ना? अख्खे पण छान लागतात ना?
हो, अख्खे पण घे. हो.
बरोबर. तर सोनाली, साबुदाणे किती घेतलेस आणि बटाट्याचं प्रमाण कसं काय?
पाव किलोपेक्षा थोडं कमी घेतलंय.
कमी घेतलेस. अच्छा, साबुदाणे.
आणि हो, आणि दोन बटाटे शिजवून घेतले.
अच्छा, 2 बटाटे शिजवून घेतलेस, मीडियम साईजचे बटाटे.
हो, मीडियम.
अच्छा, तर असं मिक्स करायचं आहे.
हो.
बरं मंडळी, बटाट्याचं प्रमाण तुम्हाला अंदाजे तुमचं जसं तुम्ही साबुदाणे घ्याल
जेवढा साबुदाणा असेल त्याच्याप्रमाणे घ्यायचं.
बटाटे घ्यायचे, नाहीतर ते फुटतात ना, बटाटा थोडासा घट्ट धरून ठेवतो ना.
हो. हो, म्हणून.
बरोबर. बरं सोनाली, याच्यामध्ये वेगळे काय मसाले जात नाही ना?
नाही, मसाले नाही.
फक्त काय?
हिरवी मिरची आणि कोथिंबीर.
हां हां,
बाकी मसाले काय नाही, हळद तेवढी घ्यायची थोडी.
फक्त हळद ना?
हो.
बरोबर.
आता जिरं घेते याच्यामध्ये.
अच्छा, जिरं घेतलंय. जिऱ्याला थोडंसं स्मॅश करून पण घेतलं तरी चालतं ना?
हो.
अंदाजे कोथिंबीर आणि थोडीशी चवीपुरती मिरची.
मिरची.
एकच मिरची घेतलीस, तिखट जास्त नाही बनवायचं ना?
एकच मिरची घेते. नाही, आणि थोडी साखर.
अच्छा, थोडंसं गोडपणा पण पाहिजे असं.
हो, म्हणून थोडी साखर घेते.
बरोबर. चवीपुरती थोडीशी गोड लागण्यासाठी साखर टाकली आणि आता बघा थोडंसं पिवळसर रंग येण्यासाठी थोडीशी हळद टाकली आहे सोनालीने.
आणि थोडी हळद.
बरं, याच्यामध्ये मीठ पण जाणार आहे,
हो, मीठ पण.
थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे.
चवीपुरतं मीठ.
चला, हळद तर टाकून झाली आणि आता सोनाली हे काय?
आता हे शेंगदाण्याचं कूट घेते.
अच्छा, शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट पण थोडंसं बटाट्याच्या समप्रमाणात टाकायचं असतं ना?
आणि आता हो, आणि आता हे मिक्स करून घेते.
बरोबर, म्हणजे थोडासा अंदाज आहे. बरं, सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये पाणी वापरतात का ग?
नाही, पाणी नाही घ्यायचं.
बिन पाण्याचा साबूदाणा वडा.
हो.
अरे वा, छान. हा हा हा, शेंगदाण्याचं कूट टाकल्यावरती बघा किती भारी सुगंध किंवा भारीच असा एक वेगळाच सुवास येतोय, जबरदस्त.
हो.
ह्याच्यामध्ये बटाटा शेंगदाणा खरी चव आणतो आहे ना. कोथिंबीर थोडीशी चवीला असावी, थोडीशी तिखटपणासाठी मिरची आणि मस्तपैकी याच्यामध्ये गोडपण म्हणजे बॅलन्स व्हावी चव म्हणून साखर देखील आहे आणि बरोबर सोबत शेंगदाण्याचं कूट. हा हा हा
आता मिश्रण आपले तयार झाले.
हां, अच्छा, चला वडे बनवायला सुरुवात झाली आहे.
आता मी वडे बनवायला घेते.
पण आता मगाशी तिने सगळं मिश्रण एकत्र केल्यानंतर हात धुवून घेतले स्वच्छ, थोडंसं पाणी पण लावलं ना.
हो.
बघा असा वडा बनवायचा आहे. हा बघा, हा आपला पहिला वडा तयार झाला आहे. असे झटपट आपण उर्वरित करून घ्यायचे आहेत. बघा हाताला पण चिकटत नाही आहे,
नाही चिकटत आहे. मी पाणी पण नाही लावलं.
म्हणजे पाणी न लावता पण हाताला चिकटत नाही आहेत.
हम्म.
काही मंडळी तेल पण लावतात ना थोडंसं, हां, म्हणजे हाताला तेल लावलं की चिकटत नाही ते ज्याचं मिश्रण.
हो.
पण सोनालीने एवढं परफेक्ट त्याचं हे बनवलं आहे ना की ते हाताला चिकटतच नाही आहे. तर ही एक कला आहे साबुदाणा वडे बनवण्याची. <laughs> शेंगदाण्याच्या कूटचा सुगंध भारी येतो ना.
हो.
हां, आमच्या बाबांना खूप हे वडे आवडतात, स्पेशली हे बाबांसाठी तयार होत आहेत आजचे साबुदाणे वडे. हे बघा असे मस्तपैकी सोपे असतात ना ग बनवायला.
हो.
बरं, कोणाकोणाला साबुदाणे वडे खायला आवडत असतील त्याने नक्कीच कमेंट करून सांगा, है ना. बघा हे असे झटपट तिने 3 बनवून घेतले.
हो.
बरं, आपण ही रेसिपी आपल्याला उज्ज्वला योजनेतून मिळालेल्या आईच्या नावाने जे गॅस कनेक्शन होतं किंवा गॅस सिलेंडर गॅस होता तर त्याच्यावरती बनवतोय. आज थोडीशी घाई गडबड आहे, त्याच्यामुळे म्हटलं की आपण आज साबुदाणे वडे आज आपण गॅसवर बनवूया.
वर का
जेव्हा जेव्हा असं घाई गडबडीतलं जेवण होतं तेव्हा आम्ही गॅसवर बनवतो. जेव्हा एकदम खास बेत असतो तेव्हा मात्र आपण चुलीवर बनवतो.
चुलीवर
म्हणजे असं काहीतरी नॉनव्हेजचा बेत असला, काहीतरी ऑथेंटिक भाजी वगैरे असली, रानभाजी, तर आपण ती चुलीवरतीच बनवतो, है ना.
हो.
चला हे बघा आता झटपट असे या मिश्रणाचे सोनाली वडे तयार करून घेते. आता बघा 4 झालेत आणि जे आता उर्वरित मिश्रण आहे त्याचे आपण झटपट वडे बनवून घेऊया. एकदम मीडियम साईजचे बनवते बघा, एकदम
जास्त मोठे पण नाही.
मोठे पण आणि जास्त लहान पण नाही. तर मंडळी बघा एवढे साबुदाणे वडे तयार झालेत आणि बघायलाच बघा किती भारी वाटतात. आता थोडे फ्राय झाल्याच्या नंतर खायला देखील तेवढीच मजा येणार आहे. तुम्हाला नक्कीच सांगू याची चव कशी होणार आहे ती थोड्याच वेळात कळेल.
पण आता बघा उर्वरित पटापट सोनाली बनवून घेते.
आता आपलं तेल गरम झालंय आणि आता वडे मी सोडते तेलावर.
हां बरोबर. हा पहिला वडा गेला, दुसरा, तिसरा आणि हा चौथा.
चारच सोडते आधी मग.
पहिले चार सोडलेस ना? हे बघा थोडेसे तेलामध्ये असेच थोडा वेळ ठेवायला द्यायचं आहे.
हो.
फक्त काळजी घ्यायची की चिकटले नाही पाहिजेत.
उलटा करून घे.
अच्छा, हे पलटून घ्यायचे लगेच, चिकटायला द्यायचे नाही ना एकमेकांना.
नाही.
हा हा हा, सुगंध भारी येतोय. हे बघा असे चिकटू शकतात, पण आपले वडे काही फुटले नाही आहेत, मस्तपैकी तयार झाले. फक्त चिकटायला द्यायचे नाही एकमेकांना. हे बघा तेल तर तापलंय छानपैकी. गॅस खाली आहे ना आम्ही थोडंसं स्लो करून ठेवलं आहे.
स्लो करून ठेव.
तर आता छानपैकी हळूहळू वडे मस्तपैकी कमी मंद आचेवरती हे तयार होत आहेत. आता उर्वरित इकडे सोनाली बनवते देखील. सोनाली, सुगंध भारी येतोय ना पण? तर मंडळी बघा आपले वडे मस्तपैकी तयार झालेत. मस्तपैकी तांबूस कलर आलाय. म्हणजे एवढे पण जास्त शेकवायचे नाही जे काळपट होतील. असा तांबूस रंग आला ना हा तर लगेच काढायचे.
असं एवढं काढायचं.
बघा किती भारी वाटतात. हा हा हा, सुगंध भारी येतोय एकदम. अलगद वडे आलेत खरं तर. आणि आता हे सोनाली दुसरे वडे सोडते. थोडंसं तेल जास्त लागतं ना वड्यांना या, बरोबर.
हो.
हे बघा 4 पीस टाकलेत आणि हे आपले 4 वडे तयार झालेत. सो अशा पद्धतीने तुम्ही देखील घरच्या घरी सोप्या पद्धतीने साबुदाणे वडे बनवू शकता. आता हे वडे आपण थोड्याच वेळात टेस्ट करणार आहोत, पण जे उर्वरित वडे तयार होत आहेत ते देखील शेकून होऊ दे, त्याच्यानंतर सोनाली आपल्याला खायला देईल. हां हां, सोनाली झाले ना वडे तयार?
हो. हो, झाले झाले.
अच्छा बघा एवढ्या साध्या आणि सोप्या पद्धतीत झटपट साबुदाणा वडे तयार करता येऊ शकतात. आपण रेसिपी काय इन डिटेल तुम्हाला दाखवली आहे, तर तुम्ही देखील उपवासाच्या वेळ दिवशी असे वडे करून खाऊ शकता. तर आता थोड्याच वेळात हे तयार झालेले वडे आहेत ना, तर त्याची चव कशी आहे ना ते तुम्हाला सांगतो. तर खरं तर सोनालीला thank you बोलावं लागेल, कारण पाऊस यायला आणि गरमागरम वडे खायला ही वेळ एक झाली. चला वडे कसे झाले ते सांगूया. सासूबाई बघा कशा आतल्या रूम मध्ये बसून मस्तपैकी वडे, साबुदाण्याचे वडे खातात. बरं, बरेच दिवस आई आहे ना आता रेसिपी बनवत नाही. खरं तर आई आजारी पडल्यापासून आहे ना त्याचे हात थरथरतात, होय ना आहे, त्याच्यामुळे सोनाली रेसिपी बनवते आणि तिला काय ज्या ज्या काही रेसिपी येतात त्या आई मात्र मार्गदर्शन करते.
होय होय.
तर
आणि काय टाकलं काय ती काय आठवण राहत नाही.
आठवण राहत नाही आता आईला, म्हणून आपली आई आमची आहे ना आरामात बसते. ती मस्तपैकी अशी सोनालीने बनवलेले पदार्थ गरमागरम खाते.
पोरग्याला घेऊन बसताय.
नशीबवान सासू म्हणजे एकदम गरमागरम पहिलं आईला दिलं जातं. आई कसे झालेत?
चांगलं झालंय, छान झालं.
छान झालेत ना? हा भारी
पीठ बीट बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
बघा. तर चला मंडळी बघा मस्तपैकी साबुदाण्याचे गरमागरम वडे आपल्याला आता आले, त्या ह्याची चव घेऊन तुम्हाला सांगूया. तर चला बघा मस्तपैकी आता वडे खाऊया.
जबरदस्त झालेत, कुरकुरीत झाले सोनाली. बाहेरून पूर्ण क्रिस्पी झालेत, कुरकुरीत झालेत आणि आतून पूर्ण मस्तपैकी सॉफ्ट आहे. हा अप्रतिम झालेत, झकास, एकदम भारी. सोनाली, या साबुदाण्याच्या वड्याबरोबर चटणी पण बनवतात ना दह्याची?
हो.
आपल्याकडे असं दही नव्हतं आणलं म्हणून, नाही तर तुम्ही देखील मंडळी या साबुदाण्याच्या वड्याबरोबर मस्तपैकी दह्याची चटणी वगैरे वाटून खाऊ शकतात, है ना? तर मंडळी मस्तपैकी पावसाची एक मोठी सर येऊन गेली आणि वातावरण अक्षरशः थंड झालं आहे. आणि या थंड वातावरणात मस्तपैकी गरमागरम साबुदाणा वडा खाण्याची मजा काही औरच आहे. झटपट बनवलेली ही उपवासाची रेसिपी साबुदाणा वडे कशी वाटली ही आवर्जून कमेंट करून सांगा. तर मंडळी हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि नवीन कोणी आलं असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण आपलोच असा. तर आषाढी एकादशी निमित्त आपल्या कोकण संस्कृती परिवारातल्या सदस्यांना सगळ्यांनाच आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. जय रामकृष्ण हरी पांडुरंग हरी, जय हरी विठ्ठल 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 विठ्ठल.